नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर सध्या मी आहे कौठा भागातील मोदी ग्राउंड येथे. येत्या तेवीस ते एकोणतीस ऑगस्टपर्यंत आपल्या Nanded नगरीमध्ये शिवमहापुराण कथा होणार आहे. सिहोर येथील श्री प्रदीपजी मिश्रा हे ही कथा करणार आहेत. तर इथलं नियोजन काय आहे, इथली व्यवस्था काय आहे, आपण आज या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. चला तर मग.
आम्ही शनिदेव गल्ली मित्रमंडळ इथून आलेलो आहोत. आमच्या सेवेचं नाव बागेश्वर धाम सेवा समिती आहे. आम्ही इथे सेवा करण्यासाठी आलो आहेत आणि आम्ही आमच्या परीने जेवढा सेवा होईल त्या प्रकारे आम्ही सेवा करोत आणि प्रत्येकाची से आम्ही कशा प्रकारे सेवा करून घेईल त्या प्रकारे सेवा करण्याची प्रयत्न करोत. आणि ज्या आप आमची इच्छा आहे की तुम्ही सगळ्यांनी या कथेमध्ये सहभागी व्हावा आणि जेवढ्यात जेवढा सहभाग होईल तेवढा सहभाग घेऊन आपण या कथेचा लाभ घ्यावा. आमचा ग्रुप आहे शंभर जणांचा.
आम्हाला एवढं बागेश्वर धामकडून आम्हाला एवढी सेवेची हे भेटलं, तेवढंच आमचं भाग्य समजावं.
आम्ही फार भाग्यशाली आहे, आम्हाला ही सेवा भेटली ते फारच भाग्यशाली आहे.
या Nanded नगरीमध्ये प्रदीप मिश्रा हे येत आहेत, हे आमचं खूप मोठं भाग्य आहे. कारण आम्ही किती वर्षापर्यंत पासून प्रयत्न करत होतो की प्रदीप मिश्रा यावे आणि त्यांनी ते आज परिश्रम आम्हाला मिळाला आहे. त्यामुळे आम्हाला एवढा आनंद होत आहे की आम्ही सांगू शकत नाही.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज आपलं नांदेडकरांचं नगरीचं एक सौभाग्य आहे, श्री प्रदीपजी मिश्रा आपल्या इथं कथेसाठी येणार आहे आणि सर्व नांदेडकरांचं, नागरिकांना, व्यक्तींना, प्रत्येक नांदेडच्या रहिवासींना हर्षोल्लासमध्ये ते येण्याची असं हे वाट पाहतात आहे.
हम है ना कौठा मातृ मातृ शक्ति महिला मंडल से है. हमको बहुत खुशी हो रही कि प्रदीप मिश्रा यहाँ पर हमारे यहाँ पर आ रहे हैं और महादेव की कथा हमारे को सुना रहे हैं. ये हमारा सौभाग्य है कि ये Nanded नगरी पवित्र करने को आ रहे हैं.
श्री शिवाय नमोस्तुभ्यम. मैं गणेश सिंह हनुमान सिंह ठाकुर, श्री राम जन्मोत्सव समिति Nanded से. और ये जो शिव पुराण कथा हो रही है तो इसमें श्री राम जन्मोत्सव समिति की ओर से पंद्रह सौ स्वयंसेवक सेवा में यहाँ पे कार्य करने वाले हैं और जिसमें महिलाओं की संख्या देखनी है, नौ सौ के ऊपर मातृशक्ति महिलाएं अपना योगदान यहाँ पे सेवा में देने वाले. लाखों की संख्या में जब शिव सनातनी शिव भक्त यहाँ पे आएंगे कथा सुनने तो उसकी सेवा के लिए श्री राम जन्मोत्सव समिति तत्पर है और अपने स्वयंसेवक लेकर, अपनी मातृशक्ति लेकर वो आए वाले भक्तों का सेवा करने के लिए पूरे राम जन्मोत्सव समिति के सभी राम भक्त वगैरह तैयार है. श्री शिवाय नमस्ते.
इथे काही भक्तजन आहे जे खूप लांबून लांबून आलेले आहेत, खूप दुरून आलेले आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधूया आणि त्यांना विचारूया आपण, कसं वाटतंय काकू, तुम्ही खूप लवकर आलात?
आम्हाला इथं लई चांगलं वाटतंय.
हां, आज सकाळी सहा वाजता येऊन बसलेले आहे आम्ही. रात्री सोलापूरहून आले आम्ही.
कुठून आला तुम्ही? सोलापूरहून आलात कथा ऐकण्यासाठी.
हां, कथा ऐकण्यासाठी.
पूर्ण फॅमिली आली, कोण कोण आले तुमच्या इथून?
आता आम्ही आधी चौघजण आला आणि उद्या येणार आहेत आमचे बाकीचे सगळे.
बाकीचे तर तुम्ही त्यांच्यासाठी जागा पकडली
हो, इथून तिथून जागा पकडली.
आहे. नियोजन कसं आहे इथलं?
चांगलं आहे, खूप छान आहे, खूप छान आहे.
चांगलं आहे. अजून काही महिला आहेत, आपण त्यांना विचारूया. ताई, कसं वाटते आणि कुठून आलात तुम्ही?
मी नांदेडचीच आहे.
हां,
नांदेडहून सकाळी आले. खूपच छान वाटतं इथं कथा ऐकायला.
नांदेडचे असून एवढ्या लवकर कसं काय
<laughs> जाग्यासाठी.
जागा भेटत नाही?
हो, जागा भेटत नाही ना, खूप पब्लिक आहे ना इथं त्याच्या.
तुम्ही त्यांना नेहमी टी व्हीमध्ये ऐकता, आता ते प्रत्यक्षात इथे येणार आहे, कसं वाटतंय?
खूपच छान वाटतंय म्हणून तर आले.
अजून काही आहेत महिला, आपण त्यांना विचारूयात. तुम्ही पाहू शकता, मी कॅमेरा पर्सनला रिक्वेस्ट करते की त्यांनी इथलं सगळं दाखवायला पाहिजे. हे जागा पकडण्यासाठी जे भक्त आहेत ते दोन दिवसापूर्वीच इथे आलेले आहेत. अजून काही आपल्यासोबत महिला आहेत, त्यांना आपण विचारूयात. काकू, कुठून आलात तुम्ही?
आम्ही किनवटवरून आलो.
किनवटवरून आलात. कधी आलात तुम्ही?
आज सकाळी साडेदहा वाजता.
अच्छा, कोण कोण आले तुमच्यासोबत?
आमच्या मैत्रिणी आहे पाच सहा जणी, म्हणून आलो आम्ही. हा.
कसं वाटतंय? तुम्ही नेहमी त्यांना टी व्हीमध्ये पाहता, प्रत्यक्षात ते दिसणार आहे दोन दिवसानंतर.
हो, तेच तर खूप छान वाटत आहे ना, म्हणजे व्यवस्था पण खूप छान वाटत आहे आता सध्या तरी चांगलीच वाटत आहे. <laughs> हो हो.
आम्ही नाशिक जिल्हा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
तिथून
रा हं, आम्ही तिथून आलो रा काल.
काल आलात.
आम्ही दोन बाया आहेत.
छान वाटते.
छान वाटते. मी लातूर.
लातूर. अशी कोणती इच्छा आहे का तुम्ही त्यांना मागितली आणि ती पूर्ण झाली?
हो, आमची सगळी इच्छा पूर्ण झालेली आहे.
पूर्ण झालेली.
हा.
कुठून आलात तुम्ही?
किनवटहून आले, आमची इच्छा पूर्ण झालेली आहे.
ही पहिलीच कथा आहे की याच्या आधी तुम्ही यांची ऐकली?
नाही, आम्ही सिहोरला दोनदा ऐकलेले आहे.
हे तिसरी वेळेस आहे.
हां, तिसरा नाही अजून. पंढरपूरला झाले सात आठ झाले आमचे.
अरे बापरे, म्हणजे एवढ्या कथा करून तुम्ही आता नांदेडला आलात. एवढं छान वाटतं तुम्हाला कथेमध्ये?
हो, नांदेडला आले. हो, खूप छान वाटते.
महिला आहेत यांना खूप चांगला अनुभव आलेला आहे. हे महिला सांगत आहेत की त्यांची एकही कथा आम्ही सोडलेली नाही आहे. इथेच नाही तर ते टी व्हीमध्ये पण त्यांच्या पूर्ण कथा पाहत आहेत. अजून काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. आपल्यासोबत एक दीदी आहे. दीदी, तू पण ऐकायला आली, काय इच्छा आहे, काय मागितलीस का तू देवाला?
हो, आम्ही इथं जागा धरायला आल्या होत्या. काल काल पण आल्या होत्या बघायला, आज पण आल्या, आज जागा धरल्या.
कुठून आलीस तू?
आम्ही रवीनगरून.
ए, नांदेडचीच आहेस तू, आधीच जागा पकडायला आली?
Nanded. हो, तर सोयरे येणार आहेत आमचे सगळे.
जागा भेटत नाही म्हणून.
सोयरे येणार आहेत.
जागा भेटत नाही, मग मागे होत्या म्हणून पुढे.
कसं वाटते सोयरे येणार आहेत घरी आणि त्यांच्यासाठी तुम्ही जा
खूप आम्हाला खुशी वाटायली, महाराज आमच्या गावामध्ये यायलेत, त्याच्यामुळं आम्हाला खूप आनंद झालाय.
Nanded
आम्ही सगळ्याला सेवा करणार आलो त्याला.
आलं तर तुम्ही पाहू शकता किती मोठा हा मंडप आहे. या मंडपाची व्यवस्था तुम्ही पाहू शकता. हे जे लोक आहेत जे बाहेर गावून आलेले आहेत ते त्यांच्या घरून चटई असो किंवा सतरंजी असो हे सगळे आणून इथे ते टाकलेले आहे. त्यांची जागा त्यांनी पकडलेली आहे.
मी वीस तारखेला आलो सायंकाळ एक वाजता.
तुमची जागा भेटली तुम्हाला इथे?
हो, इथे जागा भेटली, व्यवस्था
कोण कोण आलं तुमच्यासोबत की तुम्ही एकटे आलात?
नाही, पत्नी आहे, मी आहे, मित्र आहे.
मी पुण्यावरून आलो आहे.
पुण्यावरून आला.
हां,
ही तुमची पहिली कथा आहे की आधी तुम्ही ऐकलात?
माझी पाचवी कथा आहे.
पाचवी कथा आहे.
माझी अकरावी कथा आहे.
अरे वा, कसं वाटतंय तुम्हाला बाकीच्या गावी नियोजन आणि नांदेडमधलं नियोजन काय फरक वाटते?
हो, फार सुंदर आहे, सुंदर आहे, सुंदर आहे नियोजन.
फार सुंदर आहे सगळं नियोजन आहे तुमच्यासाठी.
हो, व्यवस्थित आहे, तसं काय.
काकू, तुम्ही कुठून आलात?
आम्ही पुण्याहून आलो. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
अशी कोणती इच्छा आहे का तुम्ही मागितली आणि ती पूर्ण झाली?
छान, सगळं छान झालं, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित.
हां, मला शुगर होती, चा चार टाईम इन्सुलिन होते आणि टॅबलेट होते पाच सात आठ.
हां,
मी दोन टॅबलेटवर आले आता. दहा टाईम, दहा युनिट इन्सुलिन घेत होते एका टाईमला.
आता नाही घेत.
नाही, फक्त एक लोटा जल, सारी समस्या का हाल.
सारे समस्या का?
मला मला थायरॉईड होता, गोळी घेतच नाही अजिबात मी आता.
हां, नाही घेत तुम्ही, देवाच्या भरोश्यावर.
नाही.
श्री शिवाय नमस्ते.
श्री शिवाय नमस्तु.
श्री शिवाय नमस्तु. हर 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 हर.
सीहोर से आए हैं, चंदन लेकर आए हैं आप, दुकान लगाने वाली चंदन की.
हाँ, सीहोर के पास से आए। हाँ जी, दुकान लेके आए।
और क्या क्या सामान मिलेगा आपके?
सिंदूर, चंदन यही बेचते हैं।
शिव जी के लिए जो जो सामान लगेगा वो सब आपके पास है.
हमारे पास ही।
ये जो चंदन है वो कैसा बनाया है आपने?
ये पाउडर से बनाते।
पाउडर से बनाते हैं, ठीक है. ओरिजिनल है ये?
हाँ, ओरिजिनल नहीं है, बाकी पाउडर, चंदन का पाउडर जो मार्केट में आ रहा है वही है हमारे
अच्छा, जो चंदन का पाउडर है उससे ही आप बना रहे.
बना। हाँ जी.
शिवमहापुराण कथेचं आपण आयोजन केले Nanded नगरीमध्ये. तेवीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट टाईम रा म्हणजे दिवस राहणार, सात दिवस कथा राहणार आहे. दुपारी एक ते चार या कथेचा टाईम राहील. आणि आपले वॉटरप्रूफ पूर्ण पेंडाल आहे, जवळपास तीन लाख सव्वा तीन लाख स्क्वेअर फूटचा, आणि जवळपास एक लाख लोक बसतील, एक ते सव्वा लाख लोक ह्या पेंडालमध्ये. आणि बाकी आम्ही जे लोक इथं भक्त मुक्कामाला राहतील वीस तीस चाळीसचा, त्यांची आंघोळीची व्यवस्था केली. आणि त्याच्यानंतर भोजनाची व्यवस्था सकाळी नऊ ते बारा आणि दुपारी पाच ते संध्याकाळी नऊपर्यंत चाळीस एक हजार लोकांचं आम्ही रोजचं जेवणाचं नियोजन आहे आमचं. पाण्याची व्यवस्था आहे. बाकी मेडिकल सुविधा इमर्जन्सीसाठी वीस बेडचं आपण हॉस्पिटल इथं आहे. इथं पेंडाळमध्ये राहतील लोक. आणि जेवणाची व्यवस्था आहे आमच्याकडून.
नांदेडमध्ये जे लोक आहेत त्यांना काय सेवा दिली त्यांच्यासाठी?
नांदेडमध्ये लोक नांदेडमधल्या लोकांसाठी आपण हेच आयोजन केलेलं आहे. त्यांनी वगैरे हे पेंडाळचं साफसफाई करणे, लोकांना लाईनमध्ये बसवणे, भोजन समिती साफसफाई आहे, बाकी सगळ्या गोष्टी जिथं व्यवस्थेचं काम त्यांना दिले आपण.
आत्ताच आम्ही इथल्या सेवेकरी तसेच बाहेरून आलेले जे नागरिक आहेत, जे भक्तगण आहेत त्यांच्याशी आम्ही संवाद साधला. तर ते कथा तेवीस तारखेला आहे, पण त्यांनी त्यांची जागा आजपासूनच पकडलेली आहे. येत्या तेवीस ते एकोणतीस ऑगस्टपर्यंत ही कथा होणार आहे. तसेच इथलं नियोजन खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे. इथं जेवणाचं असो, राहण्याचं असो, मेडिकल असो, सगळं इथं व्यवस्थित झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गर्जे आपले नाव. Namaste Nanded.